Ramdas Tadas यांच्या सूनेचे तडस कुटुंबियांवर आरोप करण्यात आले. वर्ध्यातून पूजा तडस अपक्ष म्हणून लोकसभा निवडणूक लढवणार आहे. पूजा तडस रामदास तडस यांची सून आहेत. त्यांच्याकडून गंभीर आरोप करण्यात आले. पत्रकार परिषद घेऊन आरोप करण्यात आलेले आहेत. सुषमा अंधारे यांच्या सोबत पत्रकार परिषद घेऊन पूजा तडस यांनी तडस कुटुंबियांवरती आरोप केलेत. या संदर्भात पूजा तडस यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
आपल्यासोबत स्वतः पूजा तडस आहेत, त्यांनी आत्ताच पत्रकार परिषद घेतली आहे. आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेऊया काय त्यांचं म्हणणं आहे. ताई, काय सांगाल, नेमकं काय तुमचे मेन मुद्दे होते पत्रकार परिषदेत?
माझा मुद्दा फक्त एवढाच आहे की जर मोदी सर म्हणतात की पूर्ण देश माझा परिवार आहे, तर त्यांच्या परिवारातली एक लेक म्हणून मी न्याय मागते की माझ्या अस्तित्वावर जो आरोप लावला गेला की DNA कर, हे बाळ माझं नाही, हे बाळ माझ्या मुलाचं नाही, हे अतिशय अपमानास्पद आणि म्हणजे एका स्त्रीवर कलंक आहे. म्हणजे तुम्ही एवढ्या घाणेरड्या शब्दामध्ये एका स्त्रीचा तुम्ही अपमान करू शकत नाही. जर ते म्हणतात की हा माझा पूर्ण परिवार आहे, तर ज्यांच्या सभेसाठी तुम्ही वर्धेला येणार आहात त्या परिवारातली मी सून आहे, तर तुमचाच म्हणजे हा पूर्ण देश जर तुमचा परिवार आहे, तुम्ही तुमच्या परिवारातल्या सुनेला तुम्ही न्याय द्या, तुम्ही परिवारातल्या सदस्याला तुम्ही न्याय द्या. मी ज्या फ्लॅटवर राहते त्या फ्लॅटचा पत्ता न देता माझ्या आईवडिलांच्या घरचा पत्ता देऊन कोर्टाचे जे समन्स असतात, कोर्टाचे जे पत्र असतात ते सगळे पत्र डायव्हर्ट करण्यापासून, त्याच्यानंतर स्वतःच पत्र घेऊन तिथे न एक्सेप्ट केल्याची नोंद करून माझ्या विरोधामध्ये एकतर्फी निकाल लावून ह्यांनी माझ्यासोबत आतापर्यंत फक्त अन्यायच करत गेलेले आहेत. आणि तो जो कोर्टाचा न्याय आहे की हिने आमच्या घरी येऊ नये, त्याच्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलू नये, माझ्यावर अन्याय गेला, मला दाद मागण्याची मला पूर्ण अधिकार आहे. संविधानाने मला तो अधिकार दिलेला आहे की माझ्यावर जर अत्याचार होत असेल तर मला त्या अत्याचाराविरोधात उभं राहण्याची पूर्ण पूर्ण मुभा आहे.
मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.
माझी तक्रार आयजींपर्यंत पोहोचवली, त्यानंतर प्रसार माध्यमांनी ती तक्रार घेतली, त्याच्यातून मीडियापर्यंत सगळी बातमी पोहोचली आणि आता कुठेतरी गुन्हे दाखल होणार, कुठेतरी आपल्यावर कायदेशीर कारवाई होणार म्हणून माझ्याशी मीडियासमोर लग्न लावलं गेलं आणि मला एका फ्लॅटवर नेऊन टाकून दिलं. त्यानंतर अपमानास्पद वागणूक दिल्या गेली, माझ्यावर अत्याचार घडत गेले, अक्षरशः बलात्कारापर्यंत अत्याचार घडत गेले. मला बोलताना सुद्धा कसं तरी वाटतंय. त्याच्यानंतर जेव्हा बाळ झालं, बाळ झाल्यानंतर 2-3 महिन्यांनी बाळ झाल्यानंतर जर कोर्टामध्ये केस करता की हे माझं लग्न रद्द करून द्या.